पैसे फीस मागते.
बरोबर.
मग आमचं आमचं हा पैसा लागतोय आता शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी भरपूर काही पैसा वगैरे लागतो, फी वगैरे भरपूर काही वाढ,
हा फी फी जास्त लागते आणि आमचं शिक्षण आमचं होत नाही फी साठी.
त्या कारणाने लवकर. बरं, शेतकरी वर्ग असल्याच्याने त्या गोष्टी शक्य होत नाही.
हा, आणि आमचं एक तर पिकाचं नुकसान झाल्यामुळं आम्हाला कुठं काय पैशाचाही मजुरी नसतोय.
दादाचं सुद्धा म्हणणं आहे की या ठिकाणी शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, परंतु बऱ्याच काही अडचणी येतात. बंडू बॉस यांचं दहा वर्षा अगोदरचं काम कसं होतं एकंदरीत?
बहुत भारी होता नहीं बेचारा, तीन तीन साढ़े तीन बजे उठते भी काम करता और आता भी, रोड़ा बनाता, ये देखता, नालियां देखता, सब देखता. बंडू बॉस जैसा हो और नेता वैसा हो.
ओके, चांगली गोष्ट आहे.
काय
हा मग हा
दवाखान्याच्या लोकांचे काम केले, समजायचे काम केले.
दवाखान्याचे काम केले असं
प्रत्येक माणसाचे दवाखान्याचे फोन लावला तर रात्री दोन दोन वाजता जाधव साहेब कधी उठत होते,
कधी उठतो तो माणूस? हा
बंडू बॉस म्हणजे अडीअडचणीला सुद्धा धावून येतात.
कधी फोन उचलत होते. धावून येतात, धावून येतात.
धावून येते ते बरोबर. परभणी जिल्ह्याचे एकमेव खासदार आहेत ते.
शंभर टक्के खासदार बंडू जाधव
हा
बरं, मला सांगा की काही जणांचं म्हणणं आहे की या ठिकाणी सिटीचा जोर आहे.
साहेबाशिवाय कोणी होऊ शकत
नाही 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 नाही.
काही नाही, काही नाही, काही नाही.
अख्ख्या परभणी जिल्ह्याचा जोर आहे, परभणी जिल्ह्याचा जोर आहे ते.
हे कसं असतंय साहेब, हे उगं हे उगं म्हणायचंय.
बरोबर आहे. आणि आपण बघू शकता की समजा मराठा आरक्षणाचा जे मुद्दा होता त्याचा काही इफेक्ट भाजपवर पडेल का?
हा, शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार ना, होणार.
नाही, पाटील पाटील शंभर टक्के मराठा आरक्षण पाहिजे, पाहिजे ना.
बक्षी जाधव साहेबांना मतदान होणार शंभर टक्के, शंभर टक्के होणार. दोन लाख मतांना
मराठा आरक्षण पाहिजे आम्हाला. हा.
ते जे म्हणजे अडीच लाखांना आमची शिट्टी लागती, त्या अडीच लाखांनाच बंडू जाधव साहेब लागत तिथं शंभर टक्के लागतं,
मराठा आरक्षण, मराठा आरक्षण आम्हाला पाहिजे. हा. मग
आता मोदी सरकार तर म्हणतात की चारशे पार म्हणतील, तर चारशे पारचं काय सांगताल?
हा
चारशे पार होतील का?
ते एक एकच्या पार घरी जा.
चारशे चाळीस जागा आहेत ना, चाळीस जागा, चाळीस जागा आहेत ना, चाळीस जागा त्यांच्या, चाळीस जागा.
ठीक आहे, ठीक आहे, चला चला आपण सभेला चाललो तिकडे. तर या ठिकाणी मोठ्या उत्साहात ते जनसागर उधाळलेला आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी अं, जे नागरिक आहेत ते या सभेला आलेले आहेत आणि एकंदरीत सभा कशी होणार आहे ते सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच कृषी सातबारा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ मिळवत राहा.
धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ, काय झालं धनगर समाजाचं आरक्षणाचं? मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ, त्याचं काय झालं? आणि आता नुकतंच मुंबईला शिंदे साहेबांनी घोषणा केली की सगळे सोयऱ्याचं आम्ही जी आर काढू, त्याचं काय झालं? एक प्रचंड फसवणूक मराठा समाज असो, धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो, या सगळ्या समाजाची फसवणूक या सरकारने केलेली आहे.
बरोबर आहे. आपण बहुतांश जे मुस्लिम बांधव आहेत हे मोठ्या प्रमाणात व्यवसाय करतात, तर व्यवसायाच्या स्वरूपात काय सांगताल? व्यवसाय कसा हवा होता किंवा व्यवसाय करताना काय अडचण येतात आपल्या परभणी जिल्ह्यात तरी असेल?
व्यवसायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर जीएसटीच्या माध्यमातून सगळ्याला त्रास देण्याचं काम चालू आहे साहेब.
पंजाबराव डख साहेब आहेत, बंडू जाधव आहेत आणि माधव जानकर आहेत. नेमका आपला कौल कोणाकडे असणार आहे?
महादेव जानकर.
महादेव जानकर.
ओबीसी समाज आहे.
ओबीसी समाजाचे आहेत आणि
आम्ही कारण ओबीसी मध्ये येतात आम्ही.
बरोबर आहे.
अन्सारी जुना.
बरोबर आहे. अं, त्यांचं एकंदरीत अं, काम अं, आपल्याला चांगलं वाटलं का इथून मागच्या अं,
आता इथून पुढे वाटणार आहे चांगलं आता.
बरोबर.
कारण चांगलंच आहे.
हो.
ऐकलं होतं आता.
बरोबर.
आता पुढे चांगलंच होईल ना.
शिट्टी वाजणार समजा.
हा, बरोबर आहे.
शंभर टक्के शि-
पाथरीमध्ये शिट्टीच वाजणार आहे.
बरोबर. स्पष्ट बहुमताने अं, आपले निवडून येणार जानकर साहेब.
हो, बरोबर, ओके आहे. याच्यात काही संकट नाही.
विकास जानकर करू शकतो.
जानकर करू शकतात. आणि एकंदरीत मामू या ठिकाणाच प्रसिद्ध पाथरीचं काय आहे नेमकं?
और जानकर हमारे भाई जानकर, परभणी जिला खासदार.
हा. अच्छा. राम राम मित्रांनो. मित्रांनो, पाथरी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. परभणी लोकसभेचा हा भाग आहे आणि या ठिकाणी आता रिंगणात उतरलेले आहेत माधव जानकर, त्यानंतर अ, आपले पंजाबराव डख आणि बंडू जाधव यांच्यात तिड अ, तिढत लढत लढत चालू आहे. आणि त्या संदर्भात आपण या ठिकाणी काही नागरिक आहेत त्यांना प्रतिक्रिया विचार घेऊ घेऊयात. अ, कोणावर यावर्षी उदा गुलाल उधळला जाणार आहे आणि नेमका कौल कोणाच्या बाजूला जाणार आहे या संदर्भात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मामू, या ठिकाणी आपले पंजाबराव डख साहेब आहेत, बंडू जाधव आहेत आणि माधव जानकर आहेत. नेमका आपला कौल कोणाकडे असणार आहे?
महादेव जानकर.
महादेव जानकर.
ओबीसी समाज आहे.
ओबीसी समाजाचे आहेत आणि
आम्ही कारण ओबीसी मध्ये येतात आम्ही.
बरोबर आहे.
अन्सारी जुना.
बरोबर आहे. अं, त्यांचं एकंदरीत अं, काम अं, आपल्याला चांगलं वाटलं का इथून मागच्या अं,
आता इथून पुढे वाटणार आहे चांगलं आता.
बरोबर.
कारण चांगलंच आहे.
हो.
ऐकलं होतं आता.
बरोबर.
आता पुढे चांगलंच होईल ना.
शिट्टी वाजणार समजा.
हा, बरोबर आहे.
शंभर टक्के शि-
पाथरीमध्ये शिट्टीच वाजणार आहे.
बरोबर. स्पष्ट बहुमताने अं, आपले निवडून येणार जानकर साहेब.
हो, बरोबर, ओके आहे. याच्यात काही संकट नाही.
तर अं, दादा आपण काय सांगसाल? तर बोला की.
नाही, सध्या तरी आम्ही काय.
काका, माधव जानकर, पंजाबराव डख साहेब आणि बंडू जाधव यांना आपण कशा प्रकारे ओळखता आणि यांचं काम कशा प्रकारे होतं? कोण वाटते आपल्याला, कोणावर भरोसा असणार आहे?
शिटी वाजून शिटी.
शिट्टी वाजणार.
जानकर.
जानकर साहेबाची शिट्टी वाजणार.
शंभर टक्के.
त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की जानकर साहेबाची शिट्टी वाजणार.
जानकर साहेब.
अं, तर मागचं त्यांचं पहिले जे सुरुवातीचं काम होतं ते कसं होतं आपल्याला?
चांगलं होतं.
चांगलं आहे ना? तर आपल्याला वाटतं की प- पाथरीचा विकास तो करू शकतो.
परभणीचा विकास जानकर करू शकतो.
जानकर करू शकतात. आणि एकंदरीत मामू या ठिकाणाच प्रसिद्ध पाथरीचं काय आहे नेमकं?
और जानकर हमारे भाई जानकर, परभणी जिला खासदार, शंभर टक्के आ जाएंगे.
हा. अच्छा.
नेमकं आम्ही काय सांगू शकत
नाही. तर अं, यांना सुद्धा अं, काका काय सांगसाल, जानकर येतील, अं, आपले बंडू जाधव बंडू बॉस येतील, अं, त्यांचं एकंदरीत पाच वर्षाच्या अगोदरचं काम कसं होतं?
बंडोबास बंडोबास बंडोबास. काम कसं असतंय, पहिल्यापेक्षा निष्ठावंत आहे. जे आम्ही त्याला मतदान केलं आम्हाला त्याचं सार्थक झालं, कारण त्याने गद्दारी केली नाही.
बरं बर बरोबर.
बरोबर आहे. त्यानं मतदान केलं ते जागला ते नाही तर ते पन्नास खोके घेऊन गेला असता, त्याचं मोकळं झाला असता. पण ज्यांना आम्ही मतदान केलंय त्याचं आम्हाला सार्थक झालं आणि त्याला काय कोणाला त्रास नाही. जिथं काम पडत तिथं धावून येतंय. हे कोण जानकर आहे त्याचं गाव माहित नाही, तालुका माहित नाही, परत जिल्हा माहित नाही. आणि ते म्हणतो मी पाच वर्षे मी माझ्या आई वडिलाला भेटत नाही. पाच वर्षात जे माणूस आई वडिलाला भेटत नाही ते माणूस जनतेला काय भेटेल?
बरोबर.
बरोबर आहे की नाही? त्याच्याने ह्या माणसानं गद्दारी केली नाही. हेच आम्ही व- पहि- आम्ही शिवसैनिक येतं आणि आम्ही याला पहिल्यापासून आम्ही मानतो.
कडवे शिवसैनिक आहेत आणि यांची प्रतिक्रिया उत्कृष्ट आलेली आहे.
कडवे शिवसैनिक.
यांचं म्हणणं आहे की कोणत्या प्रकारची दगाफटकी यांनी केली नाही, त्या कारणाने अं, बरं दादा, एकंदरीत आता आपण पाहू शकतो पाच वर्षात मागच्या फोडाफोडीचं राजकारण सुद्धा झालं या पक्षात त्या पक्षात गेले. त्याविषयी काय सांगता?
जे गेले ते गद्दार झाले. लोकांना जे होतं लोकांच्या मनात त्यांनी लोकांना एक भावाभावात भांडणं करून ह्या मादरचोदांना मतदान केलं. ते मादरचोद भावाचा विरोध करून मतदान करून ते त्यांच्या पैशासाठी गेले. पण लोकांचे काय आहे, ल- जनतेचं काय आहे? जनतेला आता सध्या कोणी वाऱ्यावर सोडलेलं आहे. न सोयाबीनला भाव, न कापसाला भाव, न तुमचा विमा, न काही. इकडे म्हणजे रुपयात विमा, काय त्याचा उपयोग? तुम्ही आमचे दहा रुपये घ्या पण आम्हाला तीस मिळायची अपेक्षा आहे ना. तुम्ही रुपया घातला पण त्याचं दिलं काय?
बरोबर. बरं, या अं, याचा जो इफेक्ट आहे मराठा आरक्षणाचा, याच्यावर काय होईल का?
मराठा आरक्षणावर बी आहे साहेब. मराठा आम्ही पूर्णपणे जरांगे साहेबाच्या पाठीमागे आहेत आणि जरांगे साहेबाला तो ह्या जानकरनं विरोध केला मराठ्याला, त्याच्यामुळे आम्ही जानकरला कसलंच मानणार नाहीत.
बरोबर. बरं.
आम्ही त्याच्याबद्दल मशालला तर सैनिक तर आहेतच, पण आमचा मराठा समाज पूर्ण हे मसाल समा- मसालला मतदान करणार आहे.
अं, एकंदरीत आपले पंजाबराव साहेब आहेत, यांच्या कशा प्रकारे
पंजाबराव ड- पंजाबराव डक साहेब, पंजाबराव डकामुळे शेतकऱ्याची एवढी वाचली की पंजाबराव डकानं गेल्या वर्षी आम्हाला एवढा पाऊस राहणार, एवढी शेती पिकणार, खत नेले, बियाणं नेले, शेवट काय नाही. त्या पंजाबराव डकामुळे आमची वात हात झाली. त्या पंजाब डक कोण हे लोकांना माहित नाही. हवामान तज्ञ ह्या नावावर ते हे केलं आणि वंचितनं तिकीट दिलंय त्याला.
बरं.
ते मतदान खा म्हणजे इकडे जानकर येतोय, यानं पैशावरले उमेदवार आहे ते. बाकी ते निष्ठावंत उमेदवार आहे की बंडू जाधवच आणि बॉस म्हणजे बॉसच, बॉसच निवडून येणार.
असंच निवडून येणार यांचं म्हणणं आहे. असंच. अं, काका, आपण कुठून आलेला आहे?
ते.
बरं, आपल्याला काय वाटतंय नेमकं कोण आहे बंडू बॉस येणार? तर अधिक सुद्धा काही नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी ओळख असणारा परभणी जिल्हा आणि या ठिकाणी उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे हे प्रचार सभेसाठी अ, बंडूभाऊ जाधव यांच्या प्रचार सभेसाठी परभणी परभणीला येणार आहेत.
पाटील.
थोड्याच वेळात या ठिकाणी एक सभा चालू होणार आहे. तर दादा, आपल्यासोबत अ, काही नागरिक आहेत, अ, त्यांना आपण प्रतिक्रिया विचारू. दादा, अ, काय सांगताल अ, या सभेच्या विषयी?
सभा तर अशी भयानक होणार आहे सर की शब्दात म्हणजे आम्हाला तर सांगता पण येई नाही, इतकी अशी भयानक सभा होणार आहे.
बरं, आपण कुठून आलात?
आम्ही खडकवाडी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
खडकवाडी, बर, असंख्य संख्य या ठिकाणी बंडू जाधव यांना सपोर्ट करण्याकरता हे बांधव येणार येताना दिसत आहेत.
हा.
आणि एकंदरीत बंडू जाधव यांचं पहिलं पाच वर्ष अगोदरचं, दहा वर्ष अगोदरचं काम कसं होतं?
काम नंबर एक आहे सर, ग्रामीण भागामध्ये पण काम आहे.
बरं.
सभागृहाचं असेल, रस्त्याचं असेल, शंभर टक्के बंडू बस आमचे काम करतात. आता बी असे लीड निवडून येणार सर, दोन लाखाचे लीड.
दोन लाखाच्या.
हो, दोन लाखाचे लीड.
अं, दादा तुम्ही काय सांगताल, काय वाटतंय आपल्याला?
हो, दोन अडीच लाखांना लीड येणार. खूप काम करतात, खेड्यापाड्याला येऊन भेटी देतात, सभागृह देतात, रोड देतात,
कसं आजार होता?
दोन गरिबाचे काम करतात.
अं, मोठ्या संख्येने जनसंख्येने उधळीला दिसत आहे.
की बार अबकी बार बंडू बॉस, बंडू बॉस आला रे आला, बंडू आला, बंडू बॉस वाजता आला रे आला, बंडू आला.
बंडू बॉस यांचं दहा वर्षा अगोदरचं काम कसं होतं एकंदरीत?
बहुत भारी होता नहीं बेचारा, तीन तीन साढ़े तीन बजे उठते भी काम करता और आता भी रोड़ा बनाता, ये देखता, नालियां देखता, सब देखता. बंडू बॉस जैसा हो और नेता वैसा हो.
चांगली गोष्ट आहे.
दवाखान्याच्या लोकांचे काम केले, समजायचे काम केले, प्रत्येक माणसाचे दवाखान्याचे फोन लावला तर रात्री दोन दोन वाजता जाधव साहेब कधी उठत होते, कधी फोन उचलत होते.
दवाखान्याचे काम केले बंडू बॉस म्हणजे अडी अडचणीला सुद्धा धावून येतात.
धावून येतात, धावून येतात.
धावून येतात ते. बरोबर, परभणी जिल्ह्याचे एक
शंभर टक्के खासदार बंडू जाधव साहेबाशिवाय कोणी होऊ शकत
बरं, मला सांगा की काही जणांचं म्हणणं आहे की या ठिकाणी सिटीचा जोर आहे.
नाही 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 नाही.
नाही.
अख्ख्या परभणी जिल्ह्याचा जोर आहे, परभणी जिल्ह्याचा जोर आहे ते.
कसं असतं हे उगं म्हणायचंय.
आणि आपण बघू शकता की समजा मराठा आरक्षणाचा जे मुद्दा होता त्याचा काही इफेक्ट भाजपवर पडेल का?
हा. शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार ना, होणार. बक्षी जाधव साहेबांना मतदान होणार, शंभर टक्के, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के मराठा आरक्षण पाहिजे पाहिजे ना.
दोन लाख मताला
पाहिजे आम्हाला.
ते जे म्हणजे अडीच लाखांना आमची शिट्टी लागती, त्या अडीच लाखांना बंडू जाधव साहेब लागत, शंभर टक्के लागतं.
आता मोदी सरकार तर म्हणतात की चारशे पार म्हणतील, तर चारशे पारचं काय सांगताल, चारशे पार होतील का?
चारशे चाळीस जागा आहेत, चाळीस जागा, चाळीस जागा आहेत, चाळीस जागा त्यांच्या, चाळीस जागा.
चला चला, आपण सभेला चाललो तिकडे. तर या ठिकाणी मोठ्या उत्साहात ते जनसागर उधाळलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी जे नागरिक आहेत ते या सभेला आलेले आहेत आणि एकंदरीत सभा कशी होणार आहे ते सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच कृषी सातबारा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ मिळवत राहा. आता उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी या ठिकाणी लाखोचा जनसागर उधळीला उसळीला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण पाहू शकता, स्टेडियम पूर्ण कचाकच भरलेलं आहे आणि अधिक अधिकही सुद्धा लोक या ठिकाणी येत आहेत ही सभा ऐकण्याकरता आणि बंडू जाधव यांच्या समर्थनासाठी किंवा यांना सपोर्ट करण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने ही शेतकरी, सामाजिक लोक, त्यानंतर महिला, पुरुष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
पाऊस वारा काही आलं तर हा घुंगावत आपला थांबणार नाही. हा त्यामुळे आता किती पाऊस आला, वारा आला, काही कोणीही जागा सोडणार नाही.
कुठून आले? गंगाखेड. बरं बरं. आपल्या गावातून किती लोक आले?
अं, वीस अं, वीस गाडी आमच्या आमच्या गाडीमध्ये दोन गाड्यात वीस आले तर दुसऱ्या दहा.
बरं बरं. सो खर्चाने आले का कसं प्रचार होता का?
सो खर्च सो खर्च
या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेबांचं
बरं बरं. अं, काय वाटतंय आपल्याला, कोण येईल निवडून आपल्या या भागात?
बॉस दुसरं कोणी नाही.
परभणी शहरात आगमन झालेलं आहे.
बंडू बॉस. बंडू बॉसचे पाच पाच ते दहा वर्षात कामं कशी होते मागच्या?
एक नंबर सगळे काम.
सभेला सुरुवात पंधरा ते वीस
कामं चांगले होते.
हा, छान.
मिनिटात आपण या ठिकाणी करणार आहोत.
बरं. अशा प्रकारे इतर सुद्धा या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे त्याविषयी आपण समजून घेणार आहोत.
आघाडीतील विविध नेते
दादा, आपण कुठून आलात?
यांना ऐकण्यासाठी
आम्ही बनवस.
बर.
पालम.
बर. काय वाटतंय आपल्याला सभेविषयी, कसं वाटतंय?
या
मस्त वाटते, भारी वाटते.
बर
खूप पब्लिक आलेली आहे इथं.
परभणी लोकसभा
बर. या ठिकाणी तर
खूप संख्या.
मतदारसंघातील सर्व आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गावागावातून आलेले सर्व पदाधिकारी
म्हणतात की आपले जानकर पाटील येथील शिट्टी वाजल. काय वाटतंय, शिट्टी येईल की मशाल पेटेल?
मशालाच येईल.
मशाल पेटेल.
हो.
बरं, मशाल.
यांना विनंती आहे
अं, एकंदरीत अं, बरेच काही नागरिक आहेत. काका, कुठून आलात आपण?
की आपण सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
कुठून आलात?
पालम.
आलात. काय म्हणता, कुठून आले, कसं वाटतंय?
स्टेजच्या उजव्या हाताला
बर. काय वाटतंय, मशाल पेटेल?
व्हीआयपी पदाधिकारी, व्हीआयपी आणि पत्रकारांची व्यवस्था आहे.
बंडूभाऊ येतील?
तिथं त्या खुर्च्या पोलीसला विनंती आहे आमची, महिला पोलीस आपल्या आहेत भगिनी, तिथं खुर्च्या उचलून आमच्या पदाधिकाऱ्याला जरा
जानकर. बर. काका, कुठून आला आपण?
पालम.
बर.
पत्रकारांची व्यवस्था आहे ती
पालमचे आपण आलेले आहात. अं, एकंदरीत दहा वर्ष अगोदरचा काय विकास होता आपला बंडूभाऊच्या ह्याच्यातून?
म्हणजे भाऊ खुश आहेत सध्या सगळे लोक.
बर. लोक खुश आहेत.
हा.
अं, काय वाटतं, पुढील पाच वर्षात कसं नियोजन राहील? अं, शेतीविषयी असेल किंवा काही मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, याच्याविषयी काय सांगशील?
खुर्च्या उचलायचं काम कार्यकर्त्यांना करू नये विनंती सर्वांना.
शिक्षणाचा विषय चांगला आहे. मेडिकल कॉलेज आणलं परभणीला त्यांनी.
मेडिकल कॉलेज आलं.
हा.
बरं, जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी ओळख असलेला ह्या आपला जिल्हा आहे. अं, एकंदरीत याच्या या भागात काय वि- अपेक्षित आहे की शेतकऱ्यांना असो का इतर नागरिकांना असो, काय व्हायला पाहिजे?
शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी उजवा कालवा पालममधून चालू आहे, त्याचं काम लवकर व्हावं एवढीच शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
बरं, उजवा कालवा चालू आहे. बरं बरं, ठीक आहे. अधिक काही नागरिक आहे, त्यांच्या सुद्धा आपण या ठिकाणी प्रतिक्रिया विचारून घेऊ. काका, कुठून आलात?
धाराशिव, धाराशिव तांडव.
बर, ठाण्याहून आलात.
या सभेला उपस्थित असलेले
कसं काय, कसं वगैरे स्वतः आले का कसं आले?
स्वतः आलो, स्वतः आलो.
बर. काय वाटते बंडू विषयी काय वाटतंय बंडू बॉसच्या विषयी?
घनसावंगी
अहो, शेतकरी आत्महत्या करायचं मागे आहेत.
बर.
इथून माग शेतकऱ्याचा माल म्हणजे क्या बेभाव झालाय.
बर.
खरा उद्धव ठाकरे पाहिजे.
उद्धव ठाकरे पाहिजे. उद्धव ठाकरे शिवाय पर्याय नाही.
हा, उद्धव ठाकरे पर्याय नाही.
आता एकंदरीत अं, भाजपचे सरकार आहे, अं, यांनी कशा प्रकारचं राजकारण चालवलं आहे?
आम्हाला समजा मातीत घातलं त्यानं.
शेतकऱ्याला मातीत घातलं. पण मोदीचं म्हणणं आहे तर दरवर्षाला आपण शेतकऱ्याला सहा हजार रुपये देतो.
शेतकऱ्या आम शेतकऱ्यालाच कापायला लागलेत.
शेतकऱ्यालाच कापायला लागले.
हा.
तर अशा प्रकारे काकाची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. इतर काही नागरिक आहेत. दादा, आपण शाळेत आहात, कसं वाटतंय, काय परभणी अपेक्षित होतं? कॉलेज विषय काय असेल, कॉलेज असेल, काय अपेक्षित आहे आपल्याला शिक्षणिक वर्गातून?
आता म्हणजे मी तर पहिले तर मी तितकी शाळा शिकलो नाही.
बर.
म्हणजे मी ऊस तोडायला जातोय.
बर.
म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याला काय थोडंफार व्यवस्था केली पाहिजे शेतकऱ्याची.
बर. शिक्षणाचं मूळ कारण सुद्धा हेच झालं की आपल्याला पैसा पुरेसा नसतो असं काय?
हे पैसा पैसा म्हणजे आमच्याकडे सध्या गरीब लोकांसाठी आई वडिलाकडे एका दिवशी पैसे नसते.
बर.
मग आता शाळेत जास्त पैसे फीस मागते.
बरोबर.
मग आमचं आमचं हा पैसा लागतोय आता शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी भरपूर काही पैसा वगैरे लागतो, फी वगैरे भरपूर काही वाढ,
हा, फी फी जास्त लागते आणि आमचं शिक्षण आमचं होत नाही फी साठी.
त्या कारणाने लवकर. बरं. शेतकरी वर्ग असल्याच्याने त्या गोष्टी शक्य होत नाही.
हा, आणि आमचं एक तर पिकाचं नुकसान झाल्यामुळं आम्हाला कुठं काय पैसाचाही मजुरी नसतोय.
हा, दादाचं सुद्धा म्हणणं आहे की या ठिकाणी अं, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, परंतु बऱ्याच काही अडचणी येतात. अं, काका, आपण कुठून आलेले आहात दादा?
लोहगाव, लोहगाव.
लोहगावून. बर, लोहगावून आलेले. आता कशा प्रकारे किती लोक आले आपल्या गावाकडून?
आमच्या गावातून समजा सात आठ जीप आले, सात आठ जीप आले आता, म्हणजे सत्तर ऐंशी जण आलो आम्ही.
सात आठ जीव आले. बर, कसं नियोजन केलं एकंदरीत? अं, आपल्या पक्षाचा पैसा आहे की नागरिकाचा पैसा आहे?
नाही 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 स्वखर्चातून आलो होतो आम्ही.
बर.
कारण ना लोकांमध्ये हे जे सरकार आहे या सरकारच्या बाबतीमध्ये इतका असंतोष आहे आणि शेतकरी इतका त्रस्त झालेला आहे.
हम्म.
ग्रामीण भागात शेतकरी संख्या जास्त आहे सर, त्याच्यामुळं सोयाबीनचा भाव बघा, कापसाचा भाव बघा, या अनुषंगानं शेतकऱ्यामध्ये इतकी नाराजीची लाट आहे. ती नाराजीची लाट येणाऱ्या सव्वीस तारखेला परभणीत तुम्हाला दिसून आल्याशिवाय राहणार नाही.
शंभर टक्के बंडूदादा बहुमताने निवडून येतील.
बंडू बॉस दोन ते अडीच लाख मतांनी शंभर टक्के निवडून येणार, यात काहीच कोणाचं दुमत राहणार नाही.
पण मला सांगा, आता एखादं ते आरक्षण, मराठा आरक्षणचा सुद्धा मोठा मुद्दा होता, याचा इफेक्ट भाजपवर काही पडेल का?
शंभर टक्के शंभर टक्के नक्कीच भाजपवर याचा प- परिणाम होणार आहे.
भाजपवर?
मराठा समाजाचं आरक्षण असो, धनगर समाजाचं आरक्षण असो किंवा मुस्लिम समाजाचं आरक्षण असो, या तिन्ही आरक्षणाबाबतीमध्ये भाजप सरकारनं लोकांना गंडवलंय, फसवलं. त्याच्यामुळं या सगळ्या समाजाचा रोष आज भाजप सरकारवर आहे. दोन हजार चौदाला ज्यावेळेस मोदी मोदी साहेब इथं सोलापूरमध्ये आले, त्यावेळेस मोदी साहेबांनी असा शब्द दिला होता की आमचं सरकार आल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ. काय झालं धनगर समाजाचं आरक्षणाचं? मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ, त्याचं काय झालं? आणि आता नुकतंच मुंबईला शिंदे साहेबांनी घोषणा केली की सगळे सोयरेचं आम्ही जी आर काढू, त्याचं काय झालं? एक फ- प्रचंड फसवणूक मराठा समाज असो, धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो, या सगळ्या समाजाची फसवणूक या सरकारने केलेली आहे.
बरोबर आहे. आपण अं, बहुतांश जे अं, मुस्लिम बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणात अं, व्यवसाय करतात. तर व्यवसायाच्या स्वरूपात काय सांगताल, व्यवसाय कसा हवा होता किंवा व्यवसाय करताना काय अडचण येतात आपल्या परभणी जिल्ह्यात तरी असेल?
व्यवसायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर जीएसटीच्या माध्यमातून सगळ्याला त्रास देण्याचं काम चालू आहे साहेब. आज आमचा मुलगा, लहान लेकरू समजा पहिली दुसरीला मुलगा जा- जात असेल, त्याच्या शाळेतली जी पेन असती, पेनीला सुद्धा जीएसटी लावलेली आहे, वहीला सुद्धा अठरा टक्के जीएसटी लावलेली आहे. आणि मोठाले व्यापारी जे असतात त्यांचा त्यांना जर हिरा खरेदी केला त्याला दीड टक्के जीएसटी आहे आणि लहान मुलांना पेन जर खरेदी खरेदी केली त्याला अठरा टक्के जीएसटी आहे. म्हणजे हा सरासर गरिबावर अन्याय करण्याचं काम हे सरकार करायला, मोठ्यांना मोठं करण्याचं काम आणि गरिबांना गरीब ठेवण्याचं हे सरकारची नीती आहे साहेब. आणि आज तुम्ही बघत असाल जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्याचा पैसा, व्यापाऱ्याचा पैसा हे सगळे काटायले आणि अडाणी अंबानी याचे खिसे भरायले. अडाणी ज्यावेळेस दोन हजार चौदाला त्यांची रेंज बघा तुम्ही आणि आता अडाणीची रेंज बघा, ते टॉप होऊन आलेले आहेत. हे फक्त आणि फक्त मोदीच करू शकतात साहेब.
एकंदरीत या आपल्या बांधवांचं म्हणणं आहे की व्यापारी लाईन असेल किंवा मोठा वर्ग असेल तर मोठा होत चालला आणि गरीब हा गरीबच होत राहत चाललेला आहे. अशा प्रकारे यांची प्रतिक्रिया आहे. माय मराठी वार्ता सोबत अं, परभणी.
आणि अडाणी अंबानी याचे खिसे भरायले. अडाणी ज्यावेळेस दोन हजार चौदाला त्यांची रेंज बघा तुम्ही आणि आता अडाणीची रेंज बघा, ते टॉप होऊन आलेले आहेत. हे फक्त आणि फक्त मोदीच करू शकतात साहेब.
एकंदरीत या आपल्या बांधवांचं म्हणणं आहे की व्यापारी लाईन असेल किंवा मोठा वर्ग असेल तर मोठा होत चालला आणि गरीब हा गरीबच होत राहत चाललेला आहे. अशा प्रकारे यांची प्रतिक्रिया आहे. माय मराठी वार्ता सोबत अं, परभणी.
बंडूदादा जाधव हे उभे राहिलेले आहेत आणि यांच्या प्रचार सभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत. त्याच विषयी आपण या दादाची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करा- करणार आहोत. यांचं काय म्हणणं आहे? दादा, आपण कुठून आलात, कोण्या जिल्ह्यातून आलात?
मी परभणीचाच आहे, इथला प्रॉपर आहे. तुम्हाला सांगतो, हा परभणी जिल्हा म्हणजे शिवसेनाचा बालेकिल्ला आहे आणि इथला इथला प्रत्येक मतदार हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे खरं तर. आणि इथली प्रत्येक माणूस हा निष्ठावंत आहे. पूर्ण अखंड महाराष्ट्रामध्ये इथं गद्दारीला प- खोके देऊ देऊ इथं सगळे प्रत्येक ठिकाणी मा- नेते फोडण्यात आले, कार्यकर्ते फोडण्यात आले. पण तुम्हाला निश्चितपणाने अभिमानाने सांगू शकतो की महाराष्ट्रातला एकमेव असा परभणी जिल्हा आहे, तिथं एकही नेता फुटला नाही आणि कार्यकर्ताही फुटला नाही.
परभणीचे उमेदवार खासदार बंडू जाधव यांच्या प्रचारानिमित्त आज या ठिकाणी सभा घेण्यात आली आहे.
आणि तुम्हाला सांगतो, इथं प्रत्येक प्रत्येक कामासाठी, शेतकऱ्यांचे असतील, सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी असतील, इथले अ, आदरणीय खासदार संजयजी जाधव साहेब तर आहेत.
सभेसाठी सर्व पक्षाचे लोक या स्टेजवर आहेत.
अ, प्रत्येक लोकप्रतिनिधी इथला शिवसेनेचा या म- म- लोकांसाठी इथं अवेलेबल आहे.
पाठीमागे महाराष्ट्राचं नेतृत्व उद्धव साहेब ठाकरे थोड्या वेळात इथे येणार आहे.
आणि तुम्हाला सांगतो की नेते तर जागेवर आहेत, पण जनता पण जागेवर आहे. आणि तुम्हाला सांगतो, आता पहिले ज्या स- संख्येमध्ये शिवसेनेच्या मागे जनता होती, आता त्याच्यापेक्षा दुप्पट या ठिकाणी जनता शिवसेनेच्या मागे आहे.
मंचावर असणारे सर्व मान्यवर आज माझ्यासमोर असणार आहे, परंतु एकदा परभणीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये इतका हाहाकार चालू असताना आज परभणीमध्ये बंडू जाधव साठी अनेक हल्ले होण्याची शक्यता करतात, परंतु परभणीमध्ये धनुष्यबाण होता, आता बंडा आले आणि बंडा आपल्याला येत्या सव्वीस तारीखला कुठल्याही परिस्थितीत कमीत कमी दोन तीन लाखांनी निवडून आणायचे, एवढं या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो.
कारण की ही जी गद्दारी, हे जे पक्ष गद्दारांना मदत घ्यायचं, भ्रष्टाचारांना मदत घ्यायचं, हे हे शिवसेने हे सरकार जे भ्रष्ट सरकार आहे, हे या जनतेला पटलेलं नाहीये. त्यामुळे अतिशय भव्य दिव्य स्वरूपात तुम्ही या ठिकाणी बघत आहात. आतल्या लोंढेच्या लोंढे या ठिकाणी लोकांचे या ठिकाणी आपल्याला पाहायला या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. आणि तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मोदी येऊन गेले. मोदी येताना तुम्ही आज आज बघा, प्रत्येक माणूस इष्ट एक शेतकरी आहे, निष्ठावंत आहे. इथं या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस ही काय पैसे देऊन आणलेली लोक नाहीयेत. त्या ठिकाणी त्या मोदीच्या सभेला सातारा, सांगली, बारामती, माढा या ठिकाणी एम एच एम एच अकरा, एम एच तेरा, एम एच बारा, एम एच मुंबईच्या तक पासिंगच्या गाड्या परभणीत आल्या.
जास्त काही वेळ मी घेत नाही, अनेक बोलणार आहे, परंतु आपल्याला सांगतो, सव्वीस तारीखला रात्र दिवस वेळ एक करून घरोघर जाऊन मतदान करून घ्या अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि इथं मुक्कामी औरंगाबादला, जालन्याला दोन दोन दिवस त्यांना या ठिकाणी मोदीच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी यावं लागलं. पण ही एक निष्ठेची सभा आहे. या ठिकाणी तुम्ही आता थोड्या वेळात बघताल की प्रत्येक या स्टेडियमला जागा पुरणार नाही एवढी संख्येने या ठिकाणी बिना पैशाचे निष्ठावंत शिवसैनिक या.
जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर.